नमस्कार सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? तुम्हाला तर माहिती आहे आपली लाद भारी बाद भारी ना, आपलं सगळंच कसं लय भारी. टायटल तर बघितलंच असेल, थंबनेल तर बघितलंच असेल. पुन्हा एकदा खरजुलं कुत्र भोकायला लागलेलं आहे. काय म्हणतोय ते? शरद पवारांचं गाढव आहे. कुणाला? मनोजदादा जरांगे पाटलांना. काय म्हणतोय हा गुरत्न सदावर्ते? म्हणतोय जरांगे पाटील म्हणजे महाराष्ट्रातील वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचं गाढव आहे. ते म्हणल तसं हलतंय, म्हणल तसं झुलतंय. अरे घोबडा तोंडाच्या, इचकावानी तोंडाच्या, तुझी बायको पाठीमागून तू बोलते तवा नंदीबाईला सारखी मान हलवती, त्यावेळेस तुला चालतं होय रे सदावर्ते? अरे तू घाणीत टाकलेला 1 रुपयाचा डॉलर आहेस. तो डॉलर धड कोणी उचलत नाही, त्याच्याकडे वास घ्यायला जात नाही, तरी सुद्धा महाराष्ट्रातील बुजगावण्यासारखा सारखा सारखा पुढे येतो. अरे तू देवेंद्र फडणवीसाच्या हातातली कटपुतली आहे, हे महाराष्ट्रापासून लपून राहिले का? अरे तो देवेंद्र फडणवीस जशी तुझी दोरी हलवतो ना अय सदावर्ते, तसा तू नाचायला सुरा करतो. अरे तू भाऊली आहे, कटपुतली आहे, अरे खऱ्या अर्थानं तू माकड आहे. तो मदारी जशी तुझी दोरी हलवण तसा तू नाचायला सुरुवात करतो. आणि तू आम्हाला म्हणणार शरद पवारांच्या हातातली कटपुतली आहे. कोण तर मनोजदादा जरांगे पाटील. पटतंय का मित्रांनो तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आज ना ह्याची खोलूनच मारतो, याच्या कानातली नाकातली केस जळाली पाहिजे ना, इथपर्यंत आज त्याची ठोकणार आहे. या खरजुल्या कुत्र्यांनी आम्हाला शिकवायचं नाही. शरद पवारांच्या हातातली कुटपतली काय बघितलंस तू? गाढव म्हणण्यापर्यंत मजर घेते. अजून काय काय बोलतोय तू? अरे बटाट्यावानी डोळ्याच्या घोबडासारखं डोळे आहेत तुझं. अरे एवढ्या मोठ्या मोठ्या भिंगातनं तुला दिसतं तरी का? अरे स्वतःकडे एकदा डुकून बघ ना. अरे तुझ्याकडे केस कापायला तरी पैसे आहेत का रे बाबा? नाही तर आमच्या गावात ये पोत्यावर बसते, रोडला हातरलेलं पोतं असतं ना, त्या गोनपाट्याच्या पोत्यावर तुला बसवतो आणि तुझी केस आहे ना एकदा वास्ताऱ्याने भादरतो, तवा सुधारशील तू. गुरत्न सदावर्ते कुठल्या गावची पाटील की तुझ्या पाटील बायकोला जयश्री पाटील म्हणतो स्वतःला. अरे बिनबुडाचा स्वयंभू नेता तू, तू लय तत्वज्ञानी कायदे पंडित आहे का तू? कुणाला काही बोलायचं? हा वायफळ बडबड बंद कर. गाड्या फुटलेल्या एवढं तरी माहिती आहे का तुला? अरे मराठे जेव्हा झोडतील ना तवा तेव्हा तू जागेवर येशील. तुझ्या डोक्याची जी पिंजारलेली केस आहेत ना, ती केस एकदा उपटून आहे ना अशी हलवून हलवून काढायला लागतील, त्यावेळेस तू सुधारशील. अरे नीट बोलायचं, देवाने तोंड चांगलं म्हणून दिलंय ना तर चांगल्या पद्धतीने बोलायचंय. बरं काय तुझं भांडण आहे ती कोर्ट दिलंय ना तुला, कायद्याच्या कसोटीत बसून भांड तू. तुला स्वतःला कायदे पंडित समजतो ना, सतत तुला मराठ्यांचा खाण्यासाठी इकडे महाराष्ट्रामध्ये फडणवीसने सोडलेला आहे. जा तिकडे जरांगे पाटलाचा थोडा खा, इवलू इवलूसा खा, चमच्यानी खा नाही तर पळीनी खा. कसा वाटला तुला? टेस्टी वाटतोय ना? अय गुरत्न सदावर्ते, अरे तुझ्या आईने तरी नाव एवढं शोधून कसं ठेवलंय काय माहिती? कुठल्या प्रकारचं गु कधी रत्न असतो वय? गु रत्न म्हणे. अरे नवरत्न पैकी एखादं रत्नाचं नाव आठवलं नाही का आईला तुझ्या? गुरत्न करून ठेवलंय. होय रे सदावर्ते. आणि तुझी बायको लय हुशार, माग नुसते अशी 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 अशी. अरे चार टाळकी घेऊन आणि तू असला हंबरडा फोडून त्या मीडिया समोर ओरडतो. हा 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 हा. अरे खायसासारखा हसतो तू. अरे तुझा चेहरा कधी आरशात रात्रीचा उठून बघ, स्वतःच घाबरशील. अरे एवढा तर घाणेरडा तू आहे आणि तू जरांगे पाटलाला काय तर गाढव म्हणणार. अरे तुझी लायकी आहे का रे? तुझ्या समाजात तुझं किती प्रतिष्ठा आहे हे जरा दाखव की एकदा महाराष्ट्राला. अरे तुझी लायकी किती आहे? अरे तुला पिटिशन दाखल केल्याशिवाय तुला काय येतं का? मराठ्यांच्या आरक्षणामध्येच फक्त तू खायला इथं तुला सोडलेला आहे. जा, यांनी काय आरक्षण दिलं 10 टक्क्याचं, 20 टक्क्याचं, 25, तिकडं जा, लगेच पिटिशन दाखल कर. मग लगेच तू मोठ्या मोठ्या बडया मारायच्या. अरे तुझ्या ताटात काय वाढून ठेवलंय ती बघ की रे गुरत्न सदावर्ते. अरे दुसऱ्याचं कशाला खायला चाललाय? अरे तो जरांगे पाटील समाजासाठी झिजतोय, लढतोय, अहोरात्र उपोषण करतोय. अरे त्याचं काहीतरी घे की बाबा. चांगलं नाही बोलता येत तर वाईट तर बोलू नको. का उगाच काय गाढव म्हणायचं, माकड म्हणायचं, काय वाटेल ते. अरे स्वतःकडे बघ की जरा, स्वतःकडे बघ आणि महाराष्ट्रातल्या ना माणसांच्या कमेंट एकदा ऐक. तुझ्या व्हिडिओ खाली लोक काय बोलत असतात आणि महाराष्ट्रातले जे पत्रकार बंधू किंवा भगिनी त्यांचा जर बाईट घेण्यासाठी बोलवत असतात तर मग त्याच्यासारखे तेवढेच नालायक पण तुम्ही लक्षात ठेवा. काय येतो गुरत्न सदावर्ते? काय लय मोठा तत्वज्ञानी आहे का? काय संत बिंत का भोगी बिगी आहे? तो योगी आहे मोठा, म्हणून सारखं सारखं त्याला बोलावता मीडियामध्ये आणि वात्रट टीका करत राहता. स्वतःची TRP वाढवण्यासाठी, स्वतःची पब्लिसिटी वाढवण्यासाठी मीडिया पिपासू असणारा माणूस आहे तो गुरत्न सदावर्ते आणि ती त्याची एकुलती एक बायको त्याची एकुलती एक. हे मीडिया पिपासू आहेत. काहीतरी मीडियामध्ये यायचं, काहीतरी बोलवत राहायचं, कुणीतरी आपल्यावरती कॅमेरा आणून असा प्रकार करायचा. दुसऱ्याची निंदा नालस्ती करून काय भेटतं गुरत्न सदावर्ते तुला? का लय लोक तुला चांगली म्हणतात का? असं आहे का काय? वयोवृद्ध पुढारी म्हणतो, राष्ट्रवादीचा वयोवृद्ध, आणि तू काय लय तरणा बांडा आहे का? 16 वर्षाचा आहे का रे तू सदावर्ते लय मोठा? हा, दुसऱ्यांना असं हिनवतो, हिनवण्याची भाषा करतो आणि लय मोठ्या रुबाबात बोलतो तू. अरे तुझ्या बुडाखाली अशा जाळ पेटवावं लागेल ना तर तुला असं म्हणजे काय होईल ते कळायचं नाही. तुला कसा मोठ्या मोठ्याने बोंबलशील. तुझ्या आता तर गाड्या फोडल्या, तर नुसतं एवढे तर तुला झटका आहे. पिक्चर तो अभी बाकी है, वो तो सिर्फ झाकी थी.
समजने वाले को इशारा काफी है. जरांगे सुधरून बोलायचं, नीट बोलायचं, उचलली जीभ लावली टाळ्याला असं बोलायचं नाही. जरांगे पाटलावरती टीका करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, जरांगे पाटील हा एक माणूस नाही. जरांगे पाटील म्हणजे हा महाराष्ट्रातील मराठ्यांचा चेहरा आहे, मराठ्यांचा नेता आहे आणि मराठ्यांचा तो आदर्श आहे. समजलं का? संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी बोलताना नीट, उचलली जीभ लावली टाळ्याला असला प्रकार चालणार नाही. मराठे ते खपवून घेणार नाही. मराठ्यांचा तो आदर्श आहे, कसा का असाना. तो छत्रपतींच्या घराण्यांबद्दल सुद्धा पाठीमागल्या काळामध्ये वाईट वक्त बोलला होता गुणरत्न सदावर्ते. तुला काय वाटतं? अरे तिकडे लंडनमध्ये जाऊन बघ, आजही राजेशाही घराण्याची इज्जत राखली जाते. इलिझाबेथ राणी माहिती आहे का तुला? अरे तिचा सुद्धा आज राष्ट्रपतीपेक्षा त्या देशामध्ये मोठा मान आहे. तशी या महाराष्ट्रातल्या छत्रपतींच्या गादीचा सुद्धा मान आणि सन्मान आहे. ही गोष्ट लक्षात ठेव. आम्ही किती जरी मराठे दुहीमध्ये विभागला असलो तरी सुद्धा आम्ही छत्रपतींच्या गादीच्या छत्रछायेखाली एकत्र येतो, एवढं लक्षात ठेव. ते आमचा मान आहे, सन्मान आहे, महाराष्ट्राचा तो आदर्श आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापुरुषाच्या विषयी बोलताना आदरानं बोललं पाहिजे, त्यांच्याविषयी स्वाभिमान असला पाहिजे. तू अशी जर एकेरी टीका करत असन आणि कुणाच्या नावाने अशी जर गरळ ओकत असन तर मग मात्र गुणरत्न सदावर्ते तुझा या महाराष्ट्रामध्ये आम्ही जाहीर असा धिक्कार करतो. तू लय तत्वज्ञानी असतील, तू लय ज्ञानी असतील, तू लय जागीरदार असतील, ते तुझ्या बायकोच्या पुढे ठेव. बालिश भाऊ बायकात बडबडला तशा पद्धतीने तू फक्त बायकांसमोर बडबड करतोय, तू फक्त मीडियात येऊन बडबड करतोय. तू आहे ना असा चौकात येऊन कधी बोलून दाखव. तुझ्यात लय बुडात दम आहे ना, तू काय कर, असा कुठंतरी एखादी मीटिंग किंवा जाहीर सभा घे, पुण्यात घे, मुंबईमध्ये घे, सोलापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये. तू या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये एकदा सभेत ये, भले तू भारतीय जनता पार्टीच्या मित्र पक्षांच्या स्टेजवर ये, पण तू कधीतरी असा लोकांच्या समोर जनतेमध्ये येऊन बोल. मग तुला तुझी अवकात काय आहे ते दाखवल्याशिवाय आम्ही मराठी गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आम्ही छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालतो, आम्ही महासाहेब जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चालतो. म्हणून आम्ही संयमाने लोकांशी चांगल्या भाषेमध्ये बोलतो. उद्धटपणाने बोलवलं हे आमच्या रक्तात नाही, लक्षात ठेवून. तू अशा पद्धतीनं वारंवार जर मनोज दादा जरांगे पाटलांविषयी जर अशी गरळ ओकत राहिला ना, गुणरत्न सदावर्ते तुझा खालचा आणि वरचा, खालचा खालीन वरचा वरचा एक दिवस तरी फाडून टाकू, एवढं लक्षात ठेव. जबडा तुझ्या अशा जबड्यात घालून तुझी जीभ ओढून काढू आणि मग व्या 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 करशील घोबडा तोंडाच्या. अरे पीठ खाऊ मागे, पीठ मागत असशील कुठेतरी जाऊन भेकार भेकार चोटा. आणि इकडे येऊन त्या मनोजदादा जरांगे पाटलाला म्हणतो, होय रे बुचकुल्या तोंडाच्या, काय म्हणतो गाढव.
शरद पवारांचं गाढव, ते जसं बोलतंय ते तसं हलतंय, असं आहे का काय? होय रे, तू कुणाच्या बोलण्यावरून हलतो सदावर्ते? तू कुणाच्या बोलण्यावरून सतत बोलत राहतो? तुझ्या मागला बोलवता धनी कोण आहे? तुला कोण देतंय बोलण्यासाठी TRP? कोण देतंय तुला इंधन पुरवठा? कोण करतंय? होय रे, तू लय मोठ्या मोठ्या गप्पा आणतो, तुला तू काय लय अतिशहाणा झाला का? होय रे रिकाम चोट्टा, तुला दुसरं काम नसेल पण बाकीच्यांना काम होईना. जो समाजासाठी झडतोय आव्हान रात्र, अरे एक दिवस तरी उपाशी राहून दाखव की म्हणतो सलाईन घेऊन उपोषण करता आणि त्या सलाईनची किंमत नाही. अरे तू 2-3 दिवस उपोषण कर जरा. हा, तू ST महामंडळाचं उपोषण केलं चोरट्या, त्याच्यात सुद्धा स्वतःच्या तुंबड्या भरून घेतल्या. हा, ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे पैसे गुणरत्न सदावर्ते तू खाल्लं आणि ते अरे उपोषण मोडीत काढलं, त्यांचा लढा तू मोडीत काढलेला आहे. त्यांचं मानधनात बी वाढ नाही झाली, त्यांच्या पगारात बी वाढ नाही झाली. 7वा वेतन आयोग आणि 6वा वेतन आयोग आजही लागू नाही झालेला. गुणरत्न सदावर्ते त्यांचं STचं ते बँकेचं प्रकरण ते सुद्धा बँक त्यांची तू लुबाडली, कर्मचाऱ्यांचे बँकेतले पैसे. अरे तू मेलेल्या मुर्द्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी तुझी पैदास आहे, दुसऱ्यांना नावं ठेवतो. गुणरत्न सदावर्ते स्वतःच बघ ना, ते मांजराचं नसतं का ते तोंड, तसं तुझं तोंड आहे घोंगऱ्या केसाच्या. अरे तू दुसऱ्यांना नावं ठेवतो, अरे स्वतःकडे बघ की जरा, तुझ्या बायकोला विचार, रात्री जर तिने तुला अंधारात बघितलं तर चक्कर येऊन पडन, असलं तोंड आहे तुझं, आणि तू लोकांना नावं ठेवतोय. अरे स्वतःला ना दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा स्वतःकडे जरा वाकून बघ, तुझ्या बुडाखाली किती अंधार आहे ते बघ. दुसऱ्यांना काय नावं ठेवतो, कुणाला काय म्हणतो तर कुणाला काय म्हणतो, हिनवण्यापर्यंत एवढा मोठा झाला सदावर्ते. त्यामुळं इथून पुढच्या काळात तोंड नीट सांभाळून बोलायचं, चांगलं बोलता येत असेल तर बोलायचं आणि नसन बोलता येत तर एका विषय दुसऱ्या विषयी बोलूही नाही, कारण तुलाच तोंड आहे फक्त, आम्हाला नाही का? आम्ही काय तुझ्याविषयी काय मूग गिळून गप्प बसणार आहे का? तू एक शब्द बोलतीन तर आम्ही 10 शब्द बोलन, लक्षात ठेव. कारण आम्ही काय गप्प बसायला संत नाही बाबा, आम्ही शांत आहे म्हणून शांत आहे, आणि गप्प बसायला काय आम्ही संत नाही ना, आम्ही गांधीजी आहेत. तुला काय तुझी माई घालायची तिकडे घाल, त्या फडणवीसाच्या गोट्या चोळत बस तू, तू आम्हाला नको शिकवू कोण काय आणि कोण काय, कोण कशावाने दिसतं आणि कोण गाढवाचं. अरे तू गाढवाच्या पोटचा एक असशील किंवा तिकडे अजून कशाच्या घोबडाच्या सारख्या तोंडाचा असशील तू, तू तुझ्या जवळ ठेव तुझं, आम्हाला नको शिकवून, आमच्या फाटक्यात पाय बी घालायला येऊ नको, नाहीतर अशा गोवात बुडवून अशा चपला टाकेन तुझ्या तोंडावर की तू परत आहे ना तोंड दाखवायच्या लायकीचं नाही राहणार. अशी तुझी परिस्थिती करू त्या महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेव. विनाकारण आमची डोकी खवळू नको. एकतर आम्हाला आरक्षण नाही, आमची डोकी एकदम आधीच भडकलेली, अजून तू आगीत तेल वाटायला नको येऊ, लक्षात ठेव सदावर्ते, तुला हिसाबात सांगतोय.
नाहीतर मग पहिल्यांदा म्हणलं तसं, आमची बाद भारी, आमची लाद भारी ना आमचे सगळंच कसं लय भारी. अंगावरची कपडे ना फाटोस्तोर मारेन, एवढं ध्यानात ठेव. बाद झुली तुझी तोतायागिरी. अरे तू पोपटपंची करतोय रे तू त्या ह्याचा ऐकून, कुणाचं त्या टरबुजाचं ऐकून तू आम्हाला नको शिकू. तुझी काय दुश्मनी असेल ती पवारांची तुझी तू बघून घे, तू एकमेकाच्या उरावर बस, आम्हाला ते शिकवू नको. पण मनोजदादा जरांगे विषयी बोलताना आहे ना शब्द नीट वापरायचे, नाहीतर मग तुझी काही खैर घेत नाही. तुझा असाच घोडा लावत राहणार सारखा, आणि ती बी रेतचा, आणि नांगरा सकट बैल बी तुलाच लावणार. आलं का ध्यानात तुला? मग तुझी ठेवणार नाही काय सदावर्ते, मग तुझी आईगाई ठेवणार नाही, तुझी बी नाही तुझ्या बायकोची बी नाही. तुझ्यावर आहे ना असा रेत चालावेन तुला की तुला सुधारायचं नाही. आता कुठं पळून कुठं नाही, तुला सोसवायचं बी नाही आणि तुला खाली बसवायचं बी नाही, एवढं दुकान तुला. समजलं का? हागायला बी यायचं नाही, बोलायला बी यायचं नाही, बसायला बी यायचं नाही, एवढ्या पद्धतीने टोकू तुला. म्हणून नीट बोलायचं, शब्द हे शस्त्र आहे, जपून वापरायचं. उचलली जीभ लावली टाळ्याला, बालिश भाऊ बायकात बडबडला, असं करू नको. संयमानं शांततेत व्यवस्थित बोल. तुझे कायद्याची चौकट सांगतोय, संविधानाची चौकट, त्याच्यात बसून बोल. काही बोलू नको, वात्र टीका करायची नाही, आम्ही ऐकून घेणार नाही, बिलकुल नाही. उत्तर त्याच ताकदीने देणार, समजलं? 10 पट जास्त. म्हणून समजून आणि उमजून घ्यायचं, व्यवस्थित राहायचं. आलं का ध्यानात? बाकी काय बोलत नाही. पुढं बोलला तोंड, मग आम्ही तोंड सुटलंच बेलागाम, मग आम्हाला कोण आवरू शकत नाही. आलं का ध्यानात? संपला विषय. विषय आपला खोल आहे, पटलं तर घ्यायचं, नाहीतर सोडून द्यायचं.